करून देऊ इच्छितो. मी संजय शशिकांत राजगुरू, माझं शिक्षण ग्रॅज्युएट झालेलं आहे आणि माझी एक आवड आहे, माझी लेखणी माझी सुक्ती हे एक माझं संकलन आहे ज्याच्यावरती मी काम करतो आणि चांगल्या गोष्टी ज्या वाटतात, ज्या बदलायला हव्यात त्याच्यावरती मी विचार माझे लिहितो. खरं सांगायचं ठरलं तर मला या ठिकाणी या राजकारणात यायची मुळीच इच्छा नव्हती, पण दोन चार समाजाचे प्रतिष्ठित माणसं आली आणि मला त्यांनी थोडंसं प्रोत्साहन दिलं, तुमच्यासारखे माणसं आमच्याकडे यायला हवेत. मीही विचार केला, चला बघूया, वयाची अठ्ठेचाळीस तर पार केले, उरलेच तरी किती आता, let us try. तर अशा प्रेरणेने हा माझा छोटासा तुम्हाला परिचय दिला. आता थोडंसं एक मला अजून सांगावंसं वाटतं. ज्या दिवशी फॉर्म भरले त्या दिवशी संध्याकाळी धनुभाऊंनी मला सांगितलं, म्हणजे थोडक्यात आमच्या ग्रुपला सांगितलं की मेजर साहेब, आपल्या पॅनलकडून चौदा जातीच्या लोकांनी फॉर्म भरले, वेगवेगळ्या जातीचे. आणि मी त्याच वेळेस म्हटलं धनुभाऊंना, धनुभाऊ आज खरं मला असं वाटतंय की आज खरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, शाहू आंबेडकरांचा खरा हा आजच विजय झालाय असं मी त्यांना सांगितलं. त्यावेळेस जंगलातून आम्ही सहज पेट्रोलिंग करत होतो. आमच्या एका साथीदाराने एक झाडाची फांदी दिसली छोटीशी, त्यांनी दात टोकरला. एक दहा मिनिट पुढे जाऊ तर त्याचे चार पाच दात गळून पडले, काही हलायला लागले. तात्काळ त्याला हॉस्पिटलाइज करण्यात आलं. म्हणून काही रानगवत खतरनाक असतं हे लक्षात ठेवा. सर्वांना हास्यावर घेऊ नका. रानगवत कापूनच लोक व्यवसाय करतात, दूध व्यवसाय जे तुम्ही खाता, म्हणून आपले विचारही पौष्टिक असायला हवेत.
तुम्हाला गरज काय? जिथं आम्ही जाऊन आलो का तिथं मीटिंग, जिथं आम्ही जाऊन आलो का तिथंही कॉर्नर आहे. अरे काय चाललंय? हा, कमळाचं चिन्हाचं बॉल ब्रॉडगेज मोठं केलं. त्या ठिकाणी आमचे धनुभाऊंनी त्या ठिकाणी ॲक्शन घेतली आणि त्या ठिकाणी त्या चिन्हाचं बारीक करावं लागलं. मित्रांनो, तुम्ही दहशत पसरू नका. आता मी मगाशी या स्टेजच्या पाशी एक उभा होतो, एका पत्रकाराची मला कीव येते, तो तिथं येऊन मला म्हणला आम्ही रिपोर्टिंग करणार आणि चार दिवसानंतर त्याच्यावर इलेक्शन झाल्यावर ऍक्शन घेणार. अरे म्हणला आम्ही नंगे फकीर आहे, आम्ही नंगे फकीर आहे, आमचे काय रिपोर्टिंग करतो तू?
दहशत करता, लाज वाटायला पाहिजे. आपण की एवढ्या दिवसापासून राहत्या शहराचं राजकारण करता, बरोबर दहशत करता तुम्ही. हे बघा, या दहशतीचं झाकण एकदा आम्ही उडवलंय भगवानरावची आई या ठिकाणी. अरे तुम्ही जेवढी दहशत कराल तेवढे लोक तुमच्यापासून लांब जाणार. दहशत एवढी सोपी नसती. हा नगर मनमाड रस्ता काय अवस्था आहे, किती वेळेस याचे कॉन्ट्रॅक्टर बदली झाले. त्या दिवशी आंबेडकर नगरमध्ये आम्ही रॅली मारित होतो, काय अवस्था आहे त्या आंबेडकर नगरमधील लोकांची. तुम्ही म्हणता दलित दलितांसाठी हे केलं, दलितांसाठी ते केलं. मित्रांनो, काहीच केलेलं नाही. सकाळी एक जण भेटला आम्हाला रॅलीमध्ये.
अशा परिस्थितीमध्ये आज या शहरामध्ये जनता भयभीत झालेली आहे. आज आम्ही या शहरामध्ये पॅनल उभं केलेलं आहे, धनुभाऊंच्या नेतृत्वाखाली पॅनल उभं केलेलं आहे. ज्या ज्या उमेदवारांना आमचे काही उमेदवार पळवण्यात आलेलं आहे, पुढच्या पंचवार्षिकला अशी परिस्थिती होईल की या शहरामध्ये जनसेवन पॅनल येणार आहे आणि गावातला कोणी माणूस फॉर्म भरणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून आपण मित्रांनो काय धनुभाऊ यांच्या नेतृत्वाखाली गेली पंधरा वर्ष झाले धनुभाऊला या नगरपालिकेचा अनुभव आहे. मी दहा वर्ष या शहराचा नगरसेवक राहिलेला आहे, आम्हाला अनुभव आहे आणि नगरपालिका कशी चालवायची, प्रशासन कसं चालवायचे हे सर्व आम्हाला माहीत आहे. जरी आम्ही पैशाने कमी असलो पण नेहमी आम्ही जनतेमध्ये दिसू, तुम्हाला असं आश्वासन देतो. या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपण छत्री चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजय करा अशी विनंती करतो.